हो, करते.
हा, बोला श्रद्धा मॅडम.
नमस्कार, मी अ, श्रद्धा कदम. तर अ, मी डिसेंबरपासून अ, प्राण अ, ह्याच्या प्राण ह्याच्यासाठी सुरू केलं आणि प्र- हा प्राणायाम सुरू केला.
प्राणायाम.
तर तेव्हा कसं व्हायचं, पूर्वी माझा जो श्वास होता तो साधारण दहा ते अकरा पर्यंत जायचा एका मिनिटामध्ये, आता तो आठ पर्यंत जातोय. आणि ओंकार पण माझा अ, चौदा पंधरा असा व्हायचा, तर आता तो वीस सेकंदापर्यंत झालेला आहे ओंकार.
छान.
आणि ज्यावेळेस कुंभकाचा पण अ,
खूप छान जातो मग ओंकार, छान जातो वीस सेकंद म्हणजे. हम्म.
हो, आणि एका मिनिटात माझे तीन ओंकार होतात. आणि मी काउंट करून पाहिले तर तीन ओंकार होतात.
हम्म.
तसंच कुंभक आणि प्रा प्राणायाममुळे कुंभक रेचक हे एक्झॅक्ट कसं असतं हे समजलं.
छान. हम्म.
आणि कुंभक पण माझा जवळजवळ आपण ज्यावेळेस नाडी शोधन करते त्यावेळेस कुंभकाचा मला चोवीस पर्यंत मी होल्ड करू शकते.
छान, चोवीस सेकंद खूप छान.
हो, चोवीस सेकंद होल्ड करू शकते.
हम्म.
भस्त्रिकेमध्ये एक मिनिट तेरा सेकंद माझं होल्डिंग असतं.
छान.
भस्त्रिका झाल्यानंतर एक मिनिट तेरा सेकंद पर्यंत होल्ड करू शकते.
हम्म.
आणि पूर्वी मला चालता, हो, श्वास न घेता.
श्वास न घेता. श्वास न घेता.
हो, श्वास न घेता.
माधुरी मॅडम बघा, एक मिनिट तेरा सेकंद.
हो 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 भस्त्रिकेनंतर भस्त्रिकेनंतर आपण जास्त वेळ होल्ड करू शकतो मॅडम.
हो मॅडम.
हा हा, छान.
पण हे श्रद्धा मॅडमच्याच पहिल्यांदा लक्षात आलं.
आपण
अं, श्रद्धा मॅडमनीच मला सांगितलं, मी म्हटलं
हा ना, होणारच की, कारण भस्त्रिकेमध्ये आपण जोर जोरात श्वास घेतो ना संत वैला आणि श्वास न घ्यायला जास्त वेळ राहू शकणार आहे. पण एक मिनिट तेरा सेकंद म्हणजे खूपच छान.
हो हो, खूप सुंदर.
छान. हम्म.
अभिनंदन तुमचं श्रद्धाताई.
हो.
हो, खरंच अभिनंदन.
आणि हो, धन्यवाद. आणि mudra पण तर त्याच्यामध्ये अपावायू mudra आहे. मला त्रास होत होता ना अ, हातांचा, माझी बोट हे व्हायची, तर मॅडम तुम्ही अपानवायू mudra करा. मग मी ते अपानवायू मुद्रेमुळे पण खूप फरक पडलेला आहे.
हो.
आता अजिबात माझी बोट वगैरे दुखत नाहीये. खूप छान इफेक्ट आहे.
हम्म.
सूर्यमुद्रेमुळे कसं पोट पण एक खूप छान प्रकारे साफ होत आहे. आणि शंख mudra पण करते, ओंकारा
कुठली mudra करता? कट झालं वाटतं मॅडमचं.
केलंय मॅडम.
ठीक आहे, बोला.
ऑनच आहे. येतोय का आवाज?
व्हिडिओ ऑन करा. आवाज येते, व्हिडिओ ऑन करा ना.
हो मॅडम,
तर तो श्रद्धा मॅडमनी जसं नाही दिसत आहे, व्हिडिओ ऑन नाही दिसत आहे.
ऑनच आहे, ऑनच ठेवलाय.
श्रद्धा मॅडमनी जसं सांगितलं ना तसं सगळ्यांचा फोकस हवा आहे ओंकार आणि प्राणायाम करताना, की महत्वाचं आपल्याला लागणारा वेळ, एका मिनिटात होणारा श्वास आणि आपला ओंकार एक वेळ किती वेळ होतोय ओंकार ते. तर मॅडम ध्यानावर काही इफेक्ट झाला हे सांगा म्हटलं मी.
हो, ध्यानावरती खूप छान, म्हणजे इतकं डीप ध्यान लागतं ना आणि अ, mudra तर आपण करतोच, पण आहे ना, जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा अ, बंध जे लावले जातात ते आपोआप लागले लागतायत. म्हणजे नाभिबंध आपोआप लागतो.
किती सुंदर. हम्म. हम्म. याचं तुम्हाला कारण कळलं पाहिजे की आपोआप का होतं, की आपली कुंडलिनी शक्ती जागृत झालेली आहे आणि ती शक्ती जागृत झाल्यामुळे तिला जे जे आवश्यक आहे ते ते आपोआप शरीरामध्ये होणार आहे, ती करून घेणार आहे. हा तर फक्त बंध लागण्याचा अनुभव झाला. पण तुम्हाला सांगू, प्राणायाम सुद्धा होता. योग्य तो प्राणायाम आणि असे काही प्राणायाम व्हायला लागतील की तुम्ही कधी शिकलेला पण नसाल तो प्राणायाम माहिती. आणि हालचाली सुद्धा होतात, योगासनं सुद्धा होतात, हालचाली सुद्धा होतात, मंत्र आपोआप म्हटले जातात आणि म्हणजे अभंग वगैरे सुद्धा म्हणून घेतले जातात. ज्या ठिकाणी जे जे आवश्यक आहे ते ते आपोआप होणार आहे. मग नाभी बंद आपोआप लागतोय म्हणजे काय? एक तर मॅग्नेटिक फील्ड तर तयार झालेलं आहे, एनर्जी तयार झालेली आहे आणि शिवाय शक्ती जागृत झाल्यामुळं ती हवं ते करून घेते. मग एवढे सुंदर इफेक्ट येतात आणि ध्यानाचेही रिझल्ट्स येतात. तर खूप छान आणि अभिनंदन तुमचं श्रद्धा मॅडम. बंद करूयात आपण आता, कारण आपली चारची मीटिंग आहे ना.
आणि मॅडम, अ, हो हो, काही तेच सांगायचं होतं की पूर्वी मला चालताना खूप त्रास व्हायचा, धाप लागायची.
हा बोला.
आता अजिबात, म्हणजे कितीही चालले ना तरी अजिबात धाप लागत नाही. खूप छान प्रकारे, म्हणजे अगदी मी त्या दिवशी तीन चार किलोमीटर चालून आले, माझी दम नाही लागला. म्हणजे लंग्स कपॅसिटी पण खूप छान वाढलेली आहे.
खूपच छान. आणि बघा तुमचं एक व्हायचं श्रद्धा मॅडम, नाडी एकच चालू राहायची सारखी, ते बदललं का आता? गेले वाटतं श्रद्धा मॅडम, परत क्विट झाल्या. ठीक आहे. मला आज हे घेतलं मी, कारण मला आता तुम्ही जे एक्स एक्सेल शीट भरून दिलेलं आहे, तुम्हाला मी काही mudra सांगितल्या होत्या, माधुरी मॅडमनी काही योगासन सांगितलं होतं, तर त्याच संदर्भाने आपल्याला इंडिव्हिज्युअल फोकस करायचा आहे, सर्वांगीण उन्नतीवर फोकस करायचा आहे. मग शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक हे बघण्यासाठी मी mudra देते, पर्सनलाइज mudra. आणि तुमची काय स्थिती आहे आणि आता कुठला प्रॉब्लेमवर ऊर्जा लावू शकतो या दृष्टिकोनातून आपल्याला त्या त्या mudra करायच्यात. आता mudra आपल्या किरकोळ शारीरिक फायद्यासाठी झाल्या, पण आपण आता आध्यात्मिक mudra पण शिकणार आहोत आणि आपल्या बुद्धीच्या.
तर बुद्धीचं एवढं काही महत्वाचं नाही, पण आध्यात्मिक mudra सुद्धा आपल्याला बघायच्यात, आपल्यासाठी त्याचे संकल्प आता दोन तारखेला लिहून ठेवायचेत. mudra भाग दोन मुळे काय फायदा झाला, त्याचे काय संकल्प आहेत, आध्यात्मिकतेमध्ये आपल्याला काय मिळवायचं आहे, हे सर्व लिहून ठेवा संकल्प. आणि महत्वाचं, आता दुसरा वर्ग सुरू होतोय दुसऱ्या महिन्यात, त्यामुळे हे आकडे कृपया करून लिहा. जो फॉर्म विचारला होता त्या आकड्यांवर फोकस ठेवा, त्याचे संकल्प लिहा. फी भरायच्या आधी हे सगळं करा आणि मग फी भरा. आधी संकल्प मग फी. आणि मी तवर काम करेलच त्याच्यावर. तुम्ही काय आत्ता सांगितलंय, तुम्ही काय लिहिलंय, त्याच्यावर आपण काम करून अजून पुढं काय आपण पर्सनलाइज बदलू शकतो ते बघूया. तर धन्यवाद सगळ्यांना. माधुरी मॅडम धन्यवाद तुमचे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
मॅडम.
आणि जे उत्तम स्वतःसाठी कष्ट घेत आहेत त्यांचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. चला, आपल्याला चार वाजता अमृता मॅडमचा कार्यक्रम आहे. लिंक दुसरी असल्यामुळे ही मीटिंग बंद करावी लागते.